साहेब, घराघरात पैसे वाटतायत आणि तुम्ही इथं बसला आतमध्ये.
पण या ना, तुम्ही तुम्ही मध्ये येऊन बोलू शकता ना मला, या.
नाही नाही बोलू शकत तुम्ही. तुम्हाला दिसत नाही का हे सगळं?
मी आम्ही चौकशी करायला स्वतःच गेलो
काय चौकशी नाही. तू घराघरात पैसे वाटतात, तुम्ही सगळे इथं बसला आराम करत.
बाकी दुसरे लोक आलतो ना, आम्ही आलतो तिथं तो तिथंच होतो.
कुठले आले तुम्ही? एक एक एकही माणूस आणत नाही. घराघरात पैसे वाटतात.
तुम्ही आत चला.
नाही नाही, मी उठणार नाही. मी रात्रभर बसणार. तुम्ही वाटीत फिरा.
नाही नाही, बरं मी फिरतो, पण तुम्ही आत या ना, तुम्ही आत या.
हा, मी मी उठणारच नाही.
अहो, आपल्याकडे उमेदवार आहात तुम्ही.
नाही नाही, सगळे तुम्ही पैसे वाटून मोकळे होतील रात्रभर.
अजिबात नाही, आम्ही सगळे लोक, सगळे लोक आहेत इथं, दोन तीन लोक आहेत फक्त.
नाही नाही, अजिबात नाही. ते कुठे निवडणूक आयोगाचा माणूस कुठे इथं? बोलवा त्याला.
ते सगळं पथक तिथंच आहे, त्याच्यामध्ये फिरतायत ते, फिरतायत ते फिरतायत.
काय पथक नाही, सगळे पैसे वाटून मोकळे झाले. आणि काय पथक? आम्ही काय लोकशाही आहे का नाही इकडं? योग्य आमचं नाही का तुमचं योग्य नाही?
आपण बसणे योग्य, आपण कारवाई करू आपण.
अहो, एवढं पैसे वाटतात आणि तुम्ही काहीच करत नाही.
तुम्ही मध्ये येऊन, तुम्ही या मध्ये येऊन बोला ना, तुम्ही मध्ये येऊन बोला, तुम्ही मध्ये येऊन बोला, आता आत या ना तुम्ही.
नाही होत, नाही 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 होऊ शकत. तुम्ही हद्दीत पाठवा लोक पहिले.
आत या, सगळे लोक बाहेर आहेत आता. फक्त मी ते लोक आले, पण मी मी आता आलो होतो, त्याच्याच आलो परत मी.
पैसे वाटतात राव.
तुम्ही आत आत या नाही.
नाही नाही, दुपार धरणं पैसे वाटतात, तुम्ही गो बसलाय.
तिकडे बी लक्ष्मीनगरला बी तिथं वा- चालू आहे.
आता बी पैसे वाटतात, तुमचा एक माणूस नाही तिथं.
सगळं चालू आहे सगळं. ते आमच्या कुठे चालू आहे?
सगळीकडे चालू आहे.
आणि सगळीकडे लोक आहेत आमच्याकडे.
कोण नाहीये कुठं? कुठं कोण नाहीये? कुठं माणसं वाटतात लोक इथून तुमच्याकडे तक्रार करतात तरी एक माणूस येत नाही.
ए ऐक,
दोन तास झाला माणूस तक्रार करायला आला.
तुमची तक्रार झाल्याच्यात आम्ही बाहेर पडलो. माहिती आहे तुम्हाला?
कुठं पडलाय?
साहेब, मागची एकच गोष्ट सांगितली होती आपण.
तक्रार झाली का?